नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत.
2019च्या निवडणुकीनंतर राज्यातील राजकीय गणितं बदलली. शिवसेनेने राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत जात महाविकास आघाडी स्थापन केली. तेव्हापासूनच ही अनैसर्गिक युती असल्याचा विरोधकांकडून टीका केली जाते. उद्धव ठाकरे आणि भाजप पुन्हा एकत्र येतील अशीही चर्चा होत असते. यावर शिंदे गटाच्या बड्या नेत्याने मोठा दावा केला आहे. 1000% नरेंद्र मोदी, उद्धव ठाकरे एकत्र येणार आहेत. माझा अंदाज कधीही चुकणार नाही, असं शिंदे गटाचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी म्हटलं आहे. लोकसभा निवडणुकीची घोषणा कोणत्याही दिवशी होऊ शकते. अशा जागा वाटपासाठी महाविकास आघाडीच्या मॅरेथॉन बैठका होत आहेत. जागा वाटपावर शिक्कामोर्तब करण्यासाठी महाविकास आघाडीची मुंबईत आज महत्वाची बैठक होणार आहे. या बैठकीला वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनाही निमंत्रित करण्यात आलं आहे. त्यामुळे आज प्रकाश आंबेडकर या बैठकीला उपस्थित राहणार का हे पाहणं महत्वाचं असेल. याबाबत आज झालेल्या पत्रकार परिषदेत ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांना याबाबत प्रश्न विचारण्यात आला. आगामी लोकसभेपूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. आजपासूनच राज्यभरातील राज ठाकरे यांच्या दौऱ्याला सुरुवात झाली असून मनसे अध्यक्ष राज ठाकरे कांदिवलीतील पोयसरमध्ये दाखल झाले आहेत. लोकसभेपूर्वी मनसेची मोर्चेबांधणी सुरू झाली असून या दौऱ्याअंतर्गत राज ठाकरे पक्षाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. आज दहिसर, बोरिवली, मागाठाणे, कांदिवली, चारकोप, मालाडमधील कार्यकर्त्यांना त्यांनी भेटी दिल्या. उद्या उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघातील कार्यालयांना ते भेटी देतील. यानंतर 11 मार्च रोजी दक्षिण मुंबई, 12 मार्च रोजी दक्षिण मध्य मुंबई, 13 मार्च उत्तर मध्य मुंबई, 14 मार्च ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील कार्यालयाला राज ठाकरे भेट देऊन ते बैठका घेणार आहेत. नेक्स्ट, धर्मशाळा टेस्ट जिंकणं हे रोहित शर्माचं पुढचं मिशन आहे. 7 मार्चपासून या टेस्ट मॅचची सुरुवात होणार आहे. इंग्लंड विरुद्ध हा सिरीजमधील शेवटचा कसोटी सामना आहे. हा कसोटी सामना जिंकण्याचा टीम इंडियाचा प्रयत्न असेल. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या पॉईंट टेबलमध्ये टॉप स्थान टिकवण्यासाठी विजय मिळवण्याचा टीम इंडियाचा प्रयत्न असेल. या मॅच आधी टीम इंडियाचा कॅप्टन रोहित शर्माची माफी मागण्यात आली. रोहित शर्मा एअरपोर्टवर होता. तो आपलं लगेज घेऊन चेक इन करत होता. त्यावेळी काही कॅमेरामन त्याचे फोटो काढू लागले. यानंतर एक जण असं काहीतरी बोलला की रोहितच्या चेहऱ्यावरचे थोडे हावभाव बदलले. त्यानंतर कॅमेरामॅनने रोहितची माफी मागितली. रोहितने पण फॅन्सचं मन जिंकण्यात कुठलीही कसूर ठेवली नाही.